लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांनी मुगाव मतदान केंद्रावर बजावलं मतदानाचं कर्तव्य. नमस्कार प्रेक्षकांनो, लोकशक्ती डिजिटल न्यूजमध्ये आपलं स्वागत. राज्यभरात आज महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या 288 जागांसाठी मतदान पार पडत आहे. आज सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया सुरू राहणार आहे. सामान्य नागरिकांसह राजकीय नेते मंडळी, सामाजिक क्षेत्रातील मंडळी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. अशातच आज राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसह मतदानाचा हक्क बजावला. गेले 2 ते अडीच वर्षांमध्ये नैसर्गिक महायुतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये जी विकास कामं केली आहेत आणि 2024 ते 29मध्ये महाराष्ट्राला विकासाच्या दिशेने प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी केंद्राच्या विचाराचं सरकार आणण्याचं जनतेनं ठरवलं आहे. त्यामुळे तमाम महाराष्ट्रातून महायुतीचे उमेदवार प्रचंड मतांनी निवडून येतील. आज मी माझ्या गावी मुगाव या ठिकाणी माझा मतदानाचा हक्क बजावला. लोकशाहीचा जागर चालू आहे आणि मला वाटतं परत एकदा 2024 ते 29साठी तमाम महाराष्ट्रातील मतदार, माझ्या बंधू भगिनी आणि माझा शेतकरी बंधू हा महायुती सरकारच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिलेला दिसतोय. लोकशाही मजबूत बनवण्यासाठी आपण मतदान करणे गरजेचे आहे. आपला अधिकार आहे, तशीच आपली जबाबदारी देखील आहे. म्हणून प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क प्राधान्याने बजावणे नितांत गरजेचे असल्याचे मत सावंत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केले. प्रसारमाध्यमांशी बोलताना आरोग्यमंत्री सावंत काय म्हणाले ते पाहूयात.
गेले <clears throat> 2 ते अडीच वर्षामध्ये नैसर्गिक महायुतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये जे जे विकासाची कामं केलेली आहेत आणि 2024 ते 29मध्ये महाराष्ट्राला विकासाच्या दिशेनं प्रगतीपथावर नेण्यासाठी केंद्राच्या विचाराचं सरकार आणायचं जनतेनं ठरवलेलं आहे. त्यामुळं तमाम महाराष्ट्रातून महायुतीचे उमेदवार प्रचंड मतानं निवडून येतील. आज मी ह्या ठिकाणीसुद्धा माझा मतदानाचा हक्क बजावला. लोकशाहीचा जागर चालू आहे आणि मला वाटतं परत एकदा 2024 ते 29साठी तमाम महाराष्ट्रातील मतदार, माझा बंधू भगिनी आणि माझा शेतकरी बंधू हा महायुती सरकारच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिलेला दिसतोय.